वीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अवकाळी पाऊस, वादळ वाऱ्यात मोहोळ तालुक्यातील पापरी, येवती, कान्हेरी, खंडाळी आदी गावांना अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसला. यात अनेक घरांवरील पत्रे उडाले, शेती, फळबागांचे नुकसान झाले, गुरे मरण पावली असून काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने नुकसान झाल्याची माहिती मिळाल्याने आमदार प्रणिती शिंदे यांनी दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी या गावांना भेट देऊन पाहणी केली, ग्रामस्थांना धीर दिला आणि तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांसोबत सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनोज यलगुलवार, निलेश जरग, कुमार गोडसे, अतुल फराटे, दत्तात्रय कदम, उत्तमराव मुळे, उत्तम कदम, शिवाजीराव भोसले, अजित भोसले यांच्यासह इतर उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.